लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shvisena पक्षप्रमुख Uddhav Thackeray, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांनी कारल्याच्या एकविरा देवीचं दर्शन घेतलं. Ek Veera Devi ही ठाकरे घराण्याची कुलदेवता आहे. प्रत्येक महत्त्वाच्या निवडणुकी अगोदर आणि निवडणुकीनंतर विजयी उमेदवारांना घेऊन Uddhav Thackeray देवीच्या दर्शनाला येतात. आई Ek Veera Devi ही आमची कुलदेवता असून तिचे आशीर्वाद घेतल्यानंतर यश मिळतं असा आमचा अनुभव आहे. यावेळीही शिवसेनेच्या यशासाठी आशीर्वाद मागायला आलो होतो. युतीला भरघोस यश मिळू दे अशी प्रार्थना आईकडे केल्याची प्रतिक्रिया Uddhav Thackeray यांनी व्यक्त केली.
आई एकविरा ही आमच्या घराण्याची कुलदैवता आहे आणि कोणतेही चांगलं कार्य करताना आयुष्यामध्ये पुढे जात असताना आमची परंपरा आहे की प्रत्येक वेळेला येऊन आईचे आशीर्वाद घ्यायचे आणि तिचे आशीर्वाद घेतल्यानंतर प्रत्येक कार्यामध्ये यश मिळतं, हा आमचा अनुभव आहे. त्याचप्रमाणे याही वेळेला मी पुढची जी शिवसेनेची वाटचाल आहे तिच्या यशाकरता आशीर्वाद मागायला आलो होतो. आशीर्वाद मागितलेले आहेत. साहजिकच आहे, युती झाल्यानंतर Shvisena आणि भारतीय जनता पक्षाच्या युतीला भरघोस यश मिळू दे ही प्रार्थना मी आईच्या चरणी केलेली आहे.